Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विसरवाडी पोलिसांची अवैध दारू वाहतूक करणाऱ्यावर धडक कारवाई करत एका पांढऱ्या रंगाच्या मारुती स्विफ्ट डिझायर कार या वाहनानं गुजरात राज्यात विक्री करण्याच्या उद्देशानं सत्तेचाळीस हजारांची अवैध देशी दारू बेकायदेशीररित्या वाहतूक करणारे कारवाई केली आहे. सविस्तर वृत्त असे की विसरवाडी पोलीस ठाणे येथील वरिष्ठ अधिकाऱ्याला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस पथकानं दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी रात्री दीड वाजेच्या सुमारास विसरवाडी नवापूर रस्त्यावरील शिवांश पेट्रोल पंपजवळ सापळा रचून कारवाई केली असता एका पांढऱ्या रंगाच्या Maruti Swift Dzire M H zero चार जी डी एक्केचाळीस चौतीसमधील वाहन चालक पोलिसांना पाहून गाडी सोडून अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला. याबाबत सदरील वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये सत्तेचाळीस हजार चाळीस रुपये किमतीचे देशी दारूचे चौदा बॉक्स मिळून आले. असा एकूण वाहनांसह तीन लाख सत्तेचाळीस हजार चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाणे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट ई एकशे आठ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, नंदुरबार अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनानुसार विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस नाईक अनिल राठोड, पोलीस शिपाई लिनेश पाडवी, होमगार्ड प्रकाश गावित यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.